समर्थ सहकारी बँकेच्या ताब्यातील व्ही आय पी रोडवरील कोट्यवधींची जागा नाममात्र रकमेला देण्याचा प्रकार हा बँकेचे वरिष्ठ अधिकारी आणि संचालक मंडळ यांनाच संशयाच्या कठड्यात उभा करणार आहे. या प्रकरणी झालेला उधारीचा व्यवहार धक्कादायक म्हणावा लागतो. पाहुयात खळबळजनक वृत्तमालिका समर्थचा अनाकलनीय कारभार. समर्थ बँक उभारली ती फक्त संचालक तसंच त्यांना साथ देणाऱ्या आणि त्यांच्या पापात सहभागी होणाऱ्या अधिकारी वर्गासाठी असंच म्हणावं लागेल. समर्थचा अनाकलनीय कारभार या खळबळजनक वृत्तमालिकेतून पुराव्यासह एक एक प्रकरण चव्हाट्यावर आली. त्यातून नेमकं हेच दिसून येतं की समर्थ बँकेत घडलं काय, तर सर्वसामान्य लोकांच्या पैशावर समाजातील प्रतिष्ठित म्हणवणाऱ्या मंडळींनी दरोडा टाकला. आता यात बँकेचे वरिष्ठ अधिकारी देखील मागे नव्हते हे दाखवणारं आजचं प्रकरण. मुळात आज जे आम्ही तुमच्या समोर आणणार आहोत तो प्रकार म्हणजे अक्षरशः कहर म्हणावा लागेल. संचालकांच्या कारनाम्यांवर पद्धतशीरपणे पांघरून घालणाऱ्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं केलेला हा प्रताप म्हणावा लागेल. अर्थात यातही संचालकांची साथ आणि सहभाग नसावा असं म्हणता येणार नाही. सोलापूर शहरातील व्ही आय पी रोड अर्थात सात रस्ता ते जुना एम्प्लॉयमेंट चौक मार्गावरील अगदी रस्त्यालगत असणारी मोक्याची आणि कोट्यवधी रुपयांची बँकेच्या ताब्यात असणारी जागा नाममात्र रकमेला एका व्यक्तीला बहाल करण्यात आली. कागदोपत्री जागेची किंमत कोट्यवधींची ठरली. प्रत्यक्षात जागा घेतलेल्या व्यक्तीनं बँकेला त्यातील चार आणे रक्कमच देऊ केली. पुढे यातील उर्वरित रकमेबाबत बँकेचे अधिकारी आणि संचालक यांनी फारशी विचारणाच केली नाही. यातही आणखी धक्कादायक प्रकार म्हणजे हा सगळा व्यवहार उधारीवर झाला. दर्शक हो, हवाला वगैरे शब्द आणि प्रकार आपण ऐकला असेल, तसाच हा उद्योग. आता यामध्ये कोट्यवधींची ही जागा घेणारी व्यक्ती कशी उभी राहिली, कोणी उभी केली, अशा प्रश्नांची उकल आपण करतो तेव्हा खास करून समर्थ बँकेचे वरिष्ठ अधिकारी आणि त्या अनुषंगानं संचालक संशयाच्या कठड्यात येतात. झालं असं की बांधकाम क्षेत्रातील एका बड्या व्यक्तीचं देणं समर्थ बँकेकडे थकलं. ती व्यक्ती आपली सरळ, त्यांनी व्ही आय पी रोडवरील आपली जागा समर्थ बँकेला देऊ केली आणि संबंधित कर्ज रफादफा झालं.
आता ज्यांना लोकांच्या पैशावर आणि जागेवर डल्ला मारण्याची सवय लागली आणि बँक त्यासाठीच उघडली आहे, अशा बँकेतील एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा डोळा बँकेच्याच ताब्यातील या प्राईम लोकेशनवर पडला. मग काय, एका व्यक्तीने ही जागा खरेदी करण्याची तयारी दर्शवली. आता ही व्यक्ती समोर आली की आणली गेली हे इथं वेगळं सांगायला नको. इथून कागदोपत्री जागेची किंमत कोट्यवधींची ठरली. जी व्यक्ती जागा खरेदीदार म्हणून समोर आली अथवा आणली गेली त्यांनी ही किंमत मान्य केली. या खरेदीसाठी चक्रावून सोडणारी बाब म्हणजे शहरातील इतर बँकेकडून यासाठी कर्ज प्रकरण करण्यात आलं. खऱ्या लफड्याला इथून सुरुवात होते. एका बँकेची कोट्यवधींची जागा खरेदी करण्यासाठी दुसऱ्या बँकेतून कर्ज प्रकरण केलं जातं. इथं ठरलेल्या म्हणजे समर्थ बँकेनं कागदोपत्री नमूद केलेल्या रकमेच्या चार आणे अर्थात पाव हिस्स्यापेक्षा कमी रक्कम दिली जाते. चक्रावून सोडणारा प्रकार म्हणजे कोट्यवधींची किंमत असणाऱ्या जागेच्या मूळ रकमेच्या पंचवीस टक्के रक्कम दिल्यानंतर या जागेचा व्यवहार देखील केला जातो. अर्थात खरेदी खत सुद्धा पूर्ण होतं. कोणती बँक आपली प्राईम लोकेशनची जागा पाव किमतीला विकेल? पण समर्थ बँकेच्या अधिकारी आणि संचालकांनी असं केलंय. ते का केलं, कुणाच्या स्वार्थापोटी केलं? सरळ घास गिळता येत नाही, म्हणजेच जागा अशी खिशात घालता येत नसेल तर मग आपलाच खरेदीदार उभा करून कोट्यवधींची जागा पाव किमतीपेक्षा कमी किमतीला हडप करण्याचा हा डाव बँकेतील एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा असू शकतो, अशी कुजबूज बँकेच्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये सुरू असल्याचं ऐकायला मिळालं. यात बँकेचे वरिष्ठ अधिकारी आणि मूकसंमती असणारे संचालक हेच समोर येतात. यामध्ये झालेला उधारीचा व्यवहार हे भयंकर प्रकरण ठरतं. ज्या बँकेनं अशा व्यवहारासाठी संबंधित व्यक्तीला कर्ज दिलं त्यांनीही कुठली खातरजमा या प्रकरणी केली नाही आणि आजच्या घडीला जागेचं खरेदी खत होऊन सुद्धा जागेच्या उर्वरित रकमेचा पत्ता नाही. एखाद्या सामान्य खातेदाराकडे काही थकबाकी राहिली तर लगेच विचारणा होते, त्याच्या विरोधात कारवाईचा हत्यार उचललं जातं, दबाव वाढवला जातो. इथं कोट्यवधींची जागा कवडीमोल किमतीला खरेदी खतानं घेतली जाते, त्याच्या बाकी रकमेबाबत विचारणाच होत नाही. याबद्दलच बँकेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. म्हणजे सात रस्त्याची व्ही आय पी रोडवरील कोट्यवधींची जागा नेमकी कुणाच्या घशात गेली?
कुठल्या किमतीला गेली आता हे काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. या लबाडीतून ज्या कर्ज वसुलीपोटी ही जागा बँकेकडे होती त्याची किंमत नगण्य झाल्यानं बँकेचं कोट्यवधींचं नुकसान झालं. समर्थ बँक बुडाली, त्याला बँकेतीलच अलीबाबा आणि त्यांची टीम कारणीभूत ठरली आहे. कुठे फेडाल हे पाप अशी विचारणा आता सोलापूरकर करतोय.